देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश.
शाळेकडे जरा पालकांचा जरा ओढा कमी झालेला आहे.
हम्म.
नंतर मुलांचा जरा शहराकडे ओढा वाढलेला आहे. पण शहरापेक्षा आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्येच शिक्षणाचा दर्जा चांगला आहे. आज मोठमोठ्या पदावर जर I P S अधिकारी असतील, I A S असतील, ऑफिसर वगैरे असतील, तर आपल्या मराठी शाळेमधूनच निर्माण जास्त विद्यार्थी झालेले आहेत.
हो, तेच.
दोन नंबर बरोबर आहे.
सगळ्यांना दोन नंबरची वाटते.
सगळ्यांचं दोन नंबर उत्तर आले. काय कारण आहे?
सर, ते आरशातली किंवा पाण्यातली प्रतिमा आहे ती वेगळी आहे.
बरोबर आहे.
नमस्कार मंडळी, चला आपण आमच्या शाळेत जाऊया, आमच्या मराठी शाळेत वरती सड्यावरती. आज तुमका आमची शाळा दाखवणार आहे, म्हणजे माझी लहानपणीची मराठी शाळा जी आमच्या विरवाडीतली आहे. आता मी विरवाडीत इलय, तर आता शाळेत चाललंय वरती. तर शाळेचा व्हिडिओ बघूक मिळणारा. गेल्या वेळी मी एक काढलं होते व्हिडिओ, म्हणजे बाहेरून दाखवलेली शाळा. आता ही आतमधून बघूक मिळणार तुमका वर्ग वगैरे सर्व विद्यार्थी आमच्या शाळेचे शिक्षक. आणि मी पण आता सध्या शिकवू जाते शाळेत, तीन महिन्यासाठी घेतले आणि या स्वयंसेवक म्हणून, म्हणजे डी एड केलेल्या मुलांका. तर ह्यो माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि खाली असलेल्या बेल आयकॉनचं बटन दाबूक विसरू नको. चला वरती शाळेत जाऊया. घाटी बघा केवढी मोठी आहे, वरती सड्यावर जाऊ. ही घाटी आम्ही रोज चढून जायचो शाळेत जाताना तेव्हा. आता सध्या तोडल्या नाही आई घाटी, नाही तर पहिले अशी व्यवस्थित पायऱ्या होते मस्त. बघा ही पूर्ण दिसत आहे, बांधून काढलेली होती घाटी मस्त. हे बघा मस्त आंबे इलेत बघा, कैरी छान, आणि मोहर पण भरपूर इलो. हे बघा थंय पण आता आंबे धरूक लागले. आता सध्या मार्च महिनो चालू झालो हा, आणि आंब्यांचं सीझन चालू झालं आता नक्कीच. तर त्यामुळे हे आता आंबे अजून कच्चे आहेत थोडे थोडे, तर एप्रिलमध्ये मस्त खाऊक मिळतील, तयार होतील म्हणजे एकदम. आम्ही कधी कधी शाळेत जाताना ना लोणचा पण बनवायचो, घेऊन जायचो असे कैरी छोटे छोटे तोडून आणि शाळेत मस्त लोणचा बनवून खायचो शाळेत असताना, छान लागायचे.
आता बघ घाटी चढून वरती इलय, तरी पण थोडी हवाही लागली या. म्हणजे ही घाटी आमची मोठी आहे एवढी, थोडासा दमूक होता चढून. तरी आम्ही लहान असताना तेव्हापासूनची मुलं आता पण जी शाळेत ती रोज एवढी घाटी चढून जातात शाळेत. आमची शाळा पहिल्यापासूनच सड्यावरती आहे. पण बघा मस्त असतं शाळेचे दिवस. आता सध्या ना आमच्या शाळेत म्हणजे मुलं खूप कमी आहेत, माहिती असेल तुमका, सगळ्याच मराठी शाळेंमध्ये मुलं आता कमी झाली आहेत. पूर्वी आम्ही असताना भरपूर मुलं असायचो, त्यावेळी शिक्षक पण जास्त होते. आता मुलांची पण संख्या कमी असल्यामुळे ना शिक्षक पण कमी आहेत. आता दोनच आहेत सध्या शिक्षक आणि मी आता जातोय. आता हे भरपूर घरा पण झाली सड्यावरती बायतांची वगैरे बांधल्याने. ह्यो जरा रोड झालो व्यवस्थित ना घाटी वगैरे की अजून मस्त डांबरीकरण होईल, मग डायरेक्ट गाडी खाली, म्हणजे वरून येऊ का बरा नारणातून वगैरे. नारणातून अर्धवट झालेलो रोड, ह्याचंच थोडंसं बाकी आहे आणि ह्या घाटीमुळे अडकलो. घाटी आमची थोडी उंच ना आणि ओबड धोबड, तो रस्ता अजून प्लेन करूच काम बाकी आहे. आता तर दोन महिन्याने पाऊस पण येत, तर कधी करतात काय माहिती. बघा मस्त हवा लागता, आजूबाजूक मस्त झाडं आहेत, थोडंसं ऊन पण लागता. दहा वाजता आम्ही जातो शाळेत आणि संध्याकाळी साडेचार पावणे पाचला सुटता मग शाळा. जाऊन बघूया मुलं इली आहेत काय. सफाई वगैरे करतात इल्यावरती पहिली मुला वर्गांची आजूबाजूची अशी, आणि मग नंतर काय प्रार्थना वगैरे. सड्यावरती मस्त वातावरण आहे आणि मोकळ्या हवेत या मस्त आमची शाळा. म्हणजे कसं वाहनांचा त्रास नाही, प्रदूषण नाही, ध्वनी प्रदूषण, हवा प्रदूषण. कसं गाड्या जवळ असले ना रोड की कसं गाड्या येतात ना, मग आवाज येतात मुलांका, अभ्यासात व्यत्यय होता. तसं काय नाही होय हय कशी आजूबाजू कशी तेवढी घरा नाही आहेत, म्हणजे आता होतात हळूहळू चार पाच घरा. आणि वाडी आमची पूर्ण खालीच असता आणि रोड नसल्यामुळे कशी गाड्या येत नाही वरती, घाटी आहे त्यामुळे एवढी चढून, त्यामुळे मुलांका त्रास होत नाही अभ्यासात. मस्त हवेशीर शाळा, आतमध्ये मस्त मन लावून अभ्यास करतात मुला. इलो बघा शाळेत, ही कमानी आहे आमच्या शाळेची दिसता ती, मस्त उंच असं गेट आणि मस्त अशी झाडं आहेत भरपूर लावलेली आजूबाजू. बघा उंच उंच अशी अशोकाची पण झाडं आहेत, पाठीमागे पण शाळेची आहेत भरपूर. ही तेव्हापासूनची आहेत खूप जुनी. बघा सा चाफ्याचं झाड आहे एक मस्त फुलांचं, उंच असा. आणि हा ह्या साईडला ना काकी आहेत जेवण बनवणारे, मुलांसाठी पोषण आहार बनवतात, त्याच्यासाठी त्याच्यासाठी हे दाखवते.
त्या मुलांसाठी पोषण आहार बनवण्यासाठी इकडे काकी असतात. ह्यो रूम हा जेवणाचो, म्हणजे मुलांका रोज जेवण मिळतं ना शाळेत. ते बघा काकी आहेत आतमध्ये, <laughs> फाळके काकी, म्हणजे ते जेवण बनवतात छान छान रोज मुलांसाठी पोषण आहार. बुधवारी अंडी पण असतात खाण्यासाठी मस्त. चला आता शाळेत जाऊया. ऑफिस आमचा पहिल्यांदाच गेला. काय माहिती अपंग मुलांसाठी बनवलेला त्यांना.
सरावल्या हातांनाही कंप का सुटावा.
सरावल्या हातांनाही कंप का सुटावा.
उघडदार देवा आता, उघडदार देवा.
उघडदार देवा आता, उघडदार देवा. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. सुंदर प्रकाश सूर्य देतो. देवा तुझे किती सुंदर आकाश. देवा तुझे किती सुंदर आकाश. सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर. सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर. चांदणे सुंदर पडे त्याचे. चांदणे सुंदर पडे त्याचे.
आजची बोधकथा. खरा मित्र. श्याम आणि राम हे दोघे जिवलग मित्र होते. एके दिवशी ते जंगलातून चालले होते. अचानक त्यांना एक अस्वल त्यांच्याकडे येताना दिसले व श्याम पटकन जवळच्या एका झाडावर चढला. रामाला झाडावर चढता येत नव्हते. रामने प्रसंगावधान राखले. रानटी प्राणी मेलेल्या माणसाला इजा करत नाही म्हणून तो जमिनीवर पडून राहिला. डोळे बंद केले, श्वास रोखून धरला. अस्वल रामजवळ आले व त्याचा चेहरा हुंगले. अस्वलाने समजले की हा माणूस मेलेला आहे. अस्वल तसेच पुढे निघाले. अस्वल दिसेनासे होताच श्याम पटकन झाडावरून उतरले व रामजवळ गेले. श्यामने रामाला विचारले की त्या अस्वलाने तुझ्या कानात काय सांगितले? राम म्हणाला, त्या अस्वलाने माझ्या कानात सांगितले की स्वार्थी मित्रापासून नेहमी दूर राहा. बोध, जो संकटात मदत करतो तोच खरा मित्र होय. धन्यवाद.
नमस् नमस्कार. आजची म्हण, एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात.
सांग आर्या, सांग म्हणीचा अर्थ.
एक पाय तळ्यात एक पाय एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात या म्हणीचा अर्थ आहे दोन्ही गोष्टी एकाच वेळी करणे.
आता मी इले आमच्या ऑफिसमध्ये, शाळेच्या ऑफिसमध्ये. हे बघा सर बसले आहेत, मुख्याध्यापक सर. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा
नमस्कार, नमस्कार. माझे नाव दिलीप बाबुराव कर्नार.
आणि किती वर्ष सर्व्हिस आहे तुमची आता?
आता ह्या ऑगस्टमध्ये वीस वर्ष पूर्ण होतात.
हां, म्हणजे सर बघा कधीपासून शिकवताय, वीस वर्ष त्यांची सर्व्हिस चालू आहे. आमच्या शाळेमध्ये कधी आला तुम्ही?
एक एक डिसेंबर दोन हजार एकोणीसला.
हां, दोन हजार एकोणीस पासून आहेत आमच्या शाळेमध्ये. मग कशी वाटली आमची शाळा?
एकोणीस नाही, दोन हजार अठरा.
अठरा. हां हां
एक डिसेंबर दोन हजार अठरापासून या शाळेत मी कार्यरत आहे.
हां.
शाळा तशी सुंदर आहे, आपलं निसर्गरम्य वातावरणात आहे आणि खाडी लगत असल्यामुळे उंचावर आहे.
हो.
आणि आपल्या शाळेत येत्या वेळेस काय करावं लागतं आपल्याला, हे घाटीचे पाऊल गाडी खाली लावायचे आणि पाऊल वाटेने आपलं चालत वर यायचं.
हम्म. हो, चालत यायचं.
सोबत आपल्या आंब्याच्या बागा वगैरे आहेत, अनन फणस आहेत, फणसाचे झाड आहेत.
हां
मग मुलांना सोबत घेऊन आम्ही वन्य प्राण्यापासून त्यांचं संरक्षण व्हावं यासाठी आम्ही मुलांना सोबतच म्हणजे सर्व मुलांना त्या विहिरीपाशी आपल्या थांबायला सांगतो आणि नंतर त्या मुलांना सोबत घेऊन आम्ही सोबत शाळेमध्ये येतो येत असतो.
हां, कारण वरती थोडी जी जंगल असल्यामुळे थोडी भीती वाटते.
जंग हा वन्य प्राण्यापासून समजा हां, काही लोक आपले म्हणजे ग्रामस्थ वगैरे सांगतात इथे हिंस्र प्राणी म्हणजे बिबट्या वगैरे असा वावर असतो.
हो, लहान मुलं आहेत ना. हम्म. हो.
त्याच्यामुळे आम्ही मुलांना शाळेत सर वेळेत आले की आपल्यासोबत सर्व सरांसोबतच आपण आपल्या सर्वांनी काय करायचं, शाळेत सोबत यायचं आणि शाळा उघडायची, साफसफाई करून आपल्या वेळेमध्ये परिपाठ जे आपल्या दिवसभराचं जे दैनिक काम आहे, दैनिक नियोजन आहे, त्यानुसार आपल्या शाळेतलं अध्यापन कार्य आम्ही करत असतो.
हां. हो.
होय.
<laughs> आणि आता मुलं पण खूप कमी आहेत ना शाळेमध्ये सध्या.
होय, जरा मराठी शाळेकडे जरा पालकांचा जरा ओढा कमी झालेला आहे.
हम्म.
नंतर मुलांचा जरा शहराकडे ओढा वाढलेला आहे. पण शहरापेक्षा आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्येच शिक्षणाचा दर्जा चांगला आहे. आज मोठमोठ्या पदावर जर I P S अधिकारी असतील, I S असतील, ऑफिसर वगैरे असतील, तर आपल्या मराठी शाळेमधूनच निर्माण जास्त विद्यार्थी झालेले आहेत.
हो, तेच
मराठीमधून शिक्षण घेऊन नंतर आपल्याला जे हवं ते शिक्षण पुन्हा नंतर उच्च प्राथमिकला असेल किंवा माध्यमिक हायस्कूल कॉलेजला असेल वगैरे आपल्याला घेता येईल.
घेऊ शकतो.
पण सुरुवातीला जे आपलं प्राथमिक उच्च म्हणजे प्राथमिक स्तर आहे त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने आपलं शिक्षकाचं पण लक्ष राहतं. शहरामध्ये कसं असतं, एक वर्ग असतं, ते चार तुकडे असतात आणि एका वर्गामध्ये साठ ते सत्तर मुलं असतात.
हां, सत्तर मुलं असतात.
त्याच्यामुळं सर्व मुलावर लक्ष राहत ठेवू शकत नाही.
हो, ठेवू शकत नाही. हो.
जे काही ठराविक चार पाच विद्यार्थी असतील किंवा दहा असतील त्याच्यावर लक्ष राहतं, बाकीच्या मुलाचं तेवढं दुर्लक्ष होतं.
हम्म.
मग मराठी शाळेमध्ये कसं होतं, आपले एकूण पट शाळेचा कमी आहे, पण जे पाच दहा पाच दहा मुलं असतात ते आपल्या सगळ्या डोळ्यासमोर असतात. मुलगा कोण काय करतो याच्यावर आपलं पूर्ण जिल्हा परिषद शाळेतल्या शिक्षकाचं लक्ष असतं.
लक्ष असतं. हो.
त्याचबरोबर आपले जे काही बालकला क्रीडा स्पर्धा वगैरे असतात, त्याच्या आपल्या स्पर्धा असतात केंद्रस्तरावर. केंद्रस्तर झालं की प्रभागाचे असतात, प्रभाग स्तर झाला की तालुका स्तर असतो, तालुका झाला की जिल्हा स्तरावर असतो. इथपर्यंत आपले जे जे मुलामध्ये जे सुप्त गुण आहेत त्या बालकला क्रीडा स्पर्धेतून काय होतं, खेळामध्ये मुलांतून दिसतात आणि त्यानुसार आपले शिक्षक त्याचं सराव करून ते आपल्या स्पर्धेमध्ये उतरतात आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे मेडल असतील किंवा पारितोषिकं त्यांना आपल्या केंद्रस्तरावर मिळतात, प्रभागावर मिळतात, तालुक्याला मिळतात.
हम्म. मिळतात. हो. तेच म्हणजे मराठी शाळेमध्ये वैयक्तिक लक्ष ठेवता येतं, मुलं कमी असतात थोडी. म्हणजे शा- आपल्या हायस्कूलमध्ये वगैरे बघत बघितलं तर भरपूर असते ना मुलांची संख्या, तेच आजकाल झालंय.
होय, हां, तेवढ्या मुला
पण पालकांना काय वाटतं तिथे खूप जास्त <laughs> भरपूर.
जास्त शिक्षण मिळतं.
हो, असं काय नाही आहे, शिक्षण हे शाळेमध्ये मिळतं आणि ही पण शाळाच आहे.
पण सध्या
तर आता मा- मी माझी सुद्धा स्वयंसेवक म्हणून निव नियुक्ती झालेली आहे.
होय.
माझं सुद्धा डी एड झालेलं होतं ना, त्यामुळे या आमच्या शाळेवरती मी सध्या विरवाडीत राहते. दोन तीन महिन्यासाठी घेतल्यानी या. हो ना सर?
होय होय.
प्रत्येक शाळेमध्ये म्हणजे असं घेतलेलं आहे अं, आता सध्या.
जिथे जागा रिक्त आहे त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी शासनाच्या आदेशानुसार त्यांना कार्यरत करून घेतलेलं आहे स्वयंसेवक नियुक्ती म्हणून.
हम्म. हां, तर सध्या माका पण <laughs> शिकवूक मिळता मुलांका, माका पण ती आवड होती. आणि माझ्या शाळेत म्हणजे ज्या शाळेत मी शिकले त्या शाळेत शिकवका तर खूप आनंद होता. आणि अजून एक शिक्षक हत, अं, ते आता सध्या वर्गात हत गेलेले मुलांका शिकवका, आमचे सहकारी एक कर्णा सर आणि दुसरे एक बडे सर.
हो.
आणि मी सुद्धा त्यांची आता <laughs> सहकारी झालेली आहे.
सहकार्य.
इकडे बघा, खूप सुंदर अशी मस्त सापशिडी आहे बघा तुमच्यासाठी. खेळताच ना रे हय? हां, कधी मधल्या सुट्टीत साप खाल्यावर परत खाली येणार ना? हां, मस्त बाबा, तुमका मजा खेळूक काय काय. आणि अजून काय काय आहेत हय? भरपूर आहेत ना काय काय खेळण्यासाठी गेम. हे काय आहेत खाली? उकार उकार आकार सर्व क का की कीचे ना. हम्म. आणि ही ट्रेन गेलेली. चला आता काहीतरी विचारूया ना प्रश्न. सर्व एकदम टापटीप इलाज. शाळेत येताना अशीच येतात मस्त छान असे युनिफॉर्म घालून, पावडर बिवडर लावून, है ना, छान केस विंचरून, मग तुम्ही सुंदर दिसताच ना. मग माका सांगा, असं सुंदर दिसला म्हणजे या सौंदर्य असता काय? फक्त आपण छान दिसतो, टापटीप दिसतो, पावडर लावली, मेकअप केला म्हणजे काय सौंदर्य असता? मग आता तुम्ही मला सांगणार ना सौंदर्य कशात असता? हां, पहिला कोणाकडे जाऊया? निहार. हा निहार, तुका काय वाटतं कशात असतं सौंदर्य?
मला वाटतं लतादींच्या गाण्यात आहे.
हां, Very good. तुला काय वाटतं वेदा?
साने गुरुजींच्या मातृत्वात सौंदर्य आहे.
वा वा वा. ओम?
मला वाटतं गाईच्या वास्तुत्वात.
वात्सल्यात. Very good. गाईच्या वात्सल्यात सौंदर्य आहे, होय ना? असं की नाही गाईच्या वात्सल्यात? तुला काय वाटतं आरव?
अर्जुनच्या एकाग्रतेत.
हा, महाभारत महाभारतातला अर्जुन, त्याच्या एकाग्रतेत सौंदर्य होतं, हो ना? म्हणजेच आपण मन लावून अभ्यास केला पाहिजे, मग आपल्याला सुद्धा अभ्यासामध्ये सौंदर्य दिसणार, हो की नाही सर्वांना?
आणि इकडे कोण बसलाय? मनीष. हां, very good. Stand up Manish. हां, तुला काय वाटतं?
शिवरायांच्या स्वराज्यनिष्ठेत.
स्वराज शिवरायांच्या स्वराज्यनिष्ठेत सौंदर्य आहे. तुम्हाला पण वाटतं? म्हणूनच शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं, हो ना? अरे मनीष, तू शिवजयंतीला भाषण पण केलं होतंस ना? सांगशील जरा शिवरायांविषयी चार ओळी? ये इकडे उभा राहा समोर.
पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. अख्ख्या जगाला हेवा वाटते असा मराठ्यांचा कैवारी, शत्रूला पाणी पाजून स्वराज्याची अखंड पताका फडकवणाऱ्या शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवरायांची वयाचे पाच सहा वर्ष खूप धावपळीत गेले. या दरम्यान जिजाबाईंनी बाल शिवबाला उत्तम शिक्षण व संस्कार दिले. शिवराय आपल्या सवंगड्यांसह खेळायचे, मोकळ्या रानात फिरायचे, कुस्ती खेळायचे, लाठी चालवायचे, तलवारबाजी करायचे. दिवसभर खेळून दमले की जिजाऊ साजवत साजवत
सांजवात सांजवात करत.
शिवबालाला जवळ घेऊन राम, कृष्ण, भीमाच्या वीर कथा सांगायच्या, तर कधी नामदेव, एकनाथ, ज्ञानेश्वरी यातील अभंग सांगायच्या. जय शिवाजी, जय भवानी.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हां, आता तुमच्या भिंतींवरती बघूया काय छान छान लावलेलं. आता हे काय आहेत? फळं, वेगवेगळी फळं. हे काय आहेत? समूहदर्शक शब्द. वाचता तुम्ही? कधी वाचता?
दुपारच्या.
हां, सुट्टीमध्ये वाचायचे हे शब्द. आणि इकडे कोण आहेत? जंगली प्राणी आणि पाळीव प्राणी पण आहेत, है ना? तुम्हाला यांची ओळख आहे ना? हां, व्हेरी गुड. इकडे आता सातवीच्या मुलांना सर शिकवत आहेत प्रोजेक्टरवरती. आपण बघूया. बघा कुठली वेगळी वाटते आहे.
दोन नंबर, बरोबर आहे.
सगळ्यांना दोन नंबरची वाटते.
सगळ्यांचं दोन नंबर उत्तर आले. काय कारण आहे?
सर, ते आरशातली किंवा पाण्यातली प्रतिमा आहे आणि ती वेगळी आहे.
बरोबर आहे. ही प्रतिमा आहे प्रतिमेची आणि इथे काय आहे? दोन आकृती त्यांना जोडलेल्या आहेत. प्रतिमा नाही त्याची, उलट झालेलं आहे. वेगवेगळ्या आकृत्या म्हणजे गटात्मक असणार काय आहे? दोन नंबर असणार. पुढे हा उभा राहा समृद्धी, वाच क्वेश्चन.
त्रिकोण ए बी सी मध्ये कोन ए बरोबर एकोणपन्नास अंश, कोन बी बरोबर त्रेपन्न अंश, तर कोन ए सी डी चे माप सांगा.
हा बघा आता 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 असा प्रश्न दिलेला असेल, हा ठीक आहे, त्याच्यावरून आपण आकृती अशी काढू शकतो. हे बघा आकृती आहे. आता याच्यानुसार झालं. आता ही आकृती काढली. एबीसी मध्ये काय झालं? ए काय आहे बघा, एकोणपन्नास आहे. किती आहे? एकोणपन्नास अंश आहे. बी किती आहे? त्रेपन्न अंश.
ठीक आहे, तर काय सांगतंय, ए सी डी चे माप किती. मी तुम्हाला गुणधर्म सांगितलेला होता बघा, काय सांगितलेला होता, बाह्य कोनाचे माप हे त्रिकोणाच्या दूरस्थ आंतरकोनाच्या मापाच्या बेरजे एवढे असते. मग त्याच्यानुसार आपल्याला हे उत्तर ए सी डी कोन किती आहे हे आपल्याला काढता येईल. मग आता काय करायला पाहिजे, दूरस्थ आंतरकोन कोणते आहेत, हे दोन आहेत, यांची बेरीज करायला पाहिजे. किती येईल बेरीज सांगा, एकोणपन्नास अधिक
एकशे दोन.
त्रेपन्न.
त्रेपन्न. सांगा किती बेरीज, किती रे,
सर एकशे दोन.
एकशे दोन
किती,
एकशे दोन.
एकशे दोन सर.
एकशे दोन बेरीज. म्हणजे पर्याय क्रमांक दोन, हा पर्याय क्रमांक किती आला, दोन, हा पर्याय क्रमांक बरोबर आहे.
दोन.
ठीक आहे, समजलं?
आता करून दाखव. पोषण आहार चालू झालो आहे बघा.